नमस्कार, बालाजी एंटरप्राइजेसच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जसं की आत्तापर्यंत आपण बघतोय वेगवेगळे प्रोडक्ट आपल्याकडे आपण काय वेगळे देऊ शकतोय, तर त्याचमध्ये आणखीन एक नवीन भर म्हणजे Airtel Wi-Fi network, की ज्यामध्ये आपण आत्तापर्यंत इंटरनेट हा जो प्रकार आहे तो आपण कसा फायबर ऑप्टिक वगैरे अशा पद्धतीने, कोणी हॉटस्पॉट वगैरे अशा पद्धतीने आत्तापर्यंत आपण वापरलेला आहे. पण आता इथून पुढचा जे काळ आहे तो आहे 5G नेटवर्कचा. तर 5G नेटवर्कमध्ये आत्तापर्यंत मार्केटमध्ये दोनच कॉम्पिटिटर आहेत, एक आहे जिओ आणि दुसरा आहे एअरटेल. तर एअरटेलने जो दिलेला प्लॅन आहे तो एकदम सर्वोत्तम आहे आणि त्यांचा परफॉर्मन्स जर विचार करायला जाताल तर तो देखील एकदम बेस्ट आहे. तर हे जे तुम्ही डिव्हाइस बघताय हे एअरटेलचं वायफाय एअर वायफाय डिव्हाइस आहे. याच्यामध्ये हा जो आहे हा मोडम आहे इनडोअरचा, याला तुम्हाला दोन लॅन आउटपुट पण दिलेले आहेत की याच्यातनं आपण तुमच्या घरातल्या इतर जे काही PC, CCTV वगैरे त्याला लॅन थ्रू तुम्ही इंटरनेट कनेक्शन देऊ शकताय. त्यानंतर हा आउटडोअरचा डिव्हाइस आहे. आउटडोअरचा डिव्हाइस हा तुमच्या वरती डिश वगैरे जे असायचं ना पहिलं, त्याऐवजी हा डिव्हाइस आलेला आहे की याच्यामधनं तुम्हाला वरनं 5G network consume होऊन खाली तुमच्या मोडेम थ्रू घरामध्ये बूस्टअप केलं जाणार. याबरोबर आता हे तर झालं वायफायचं. वायफायमध्ये तुम्ही 6 डिव्हायसेस वायफाय थ्रू चालू शकता. त्या व्यतिरिक्त याच्यामध्ये आणखीन आहे तो म्हणजे प्लस हा DTH IPTV ही सगळ्यात आत्ता सध्याची लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, इंटरनेट प्रोटोकॉल टेलिव्हिजन. की हा जो डिव्हाइस आहे या अगोदर आपण चॅनल बघण्यासाठी रेग्युलर सेटटॉप बॉक्स वगैरे वापरायचो, वरती डिश असायची, त्यापासून एक केबल येऊन आपला सेटटॉप बॉक्स चालायचा, वरती ढग वगैरे आल्यानंतर ते चॅनल वगैरे बंद पडायचे वगैरे असे काही इश्यू व्हायचे. पण आता तो प्रकार राहणार नाही. हा जो आहे इंटरनेट प्रोटोकॉल, याच्यामध्ये तुम्हाला लॅन थ्रू किंवा डायरेक्टली वायफाय थ्रू हा तुमचा सेटटॉप बॉक्स चालणार आहे. याला कुठल्याही प्रकारची इतर डिशची वगैरे कॉर्ड नसणार आहे. फक्त हा एकच डिव्हाइस असेल. या डिव्हाइस थ्रू जे काही तुमचे बाकी डिव्हाइसेस, मोबाईल वगैरे लॅपटॉप जसं चालणार आहे तसा हा सेटटॉप बॉक्स चालेल. आणि ह्या सेटटॉप बॉक्स थ्रू तुम्ही रेग्युलर पद्धतीने जसे सेटटॉप बॉक्सचे चॅनल बदलू शकत होते ते बदलता येतील. कारण या अगोदर जे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्याकडे लिनियर टेक्नॉलॉजी नाही. तुम्हाला OTT application जसं आपण बघतो एखादं ॲमेझॉन, नेटफ्लिक्स, Zee5ला जाऊन त्यावरती सिरियल वगैरे बघणं, तर यामध्ये तो प्रकार नसणार आहे. यामध्ये तुम्ही OTTसाठी सेपरेट प्लॅटफॉर्म मिळेल तुम्हाला, पण जे रेग्युलर चॅनल आहेत ते रेग्युलर चॅनल तुम्ही फक्त रेग्युलर आपले सेटटॉप बॉक्सचे चॅनल बदलता त्या पद्धतीने तुम्ही त्याचे चॅनल बदलून बघू शकता. याचं रिमोट देखील एकदम अट्रॅक्टिव्ह असा रिमोट मिळालेला आहे. याच्यामध्ये सर्व OTT functions वगैरे सगळे काही तुम्हाला अवेलेबल आहे. तर हा तो मिळतोच आहे. प्लस यामध्ये तुम्हाला जे डिव्हायसेस आहेत आत्तापर्यंत यांचे कंडिशन्स कशा आहेत की 5G नेटवर्कमध्ये हे डिव्हाइस फक्त इन्स्टॉल केलं जातं. 5G device, 5G network जिथे अवेलेबल आहे तिथेच फक्त याची बुकिंग आणि इन्स्टॉलेशन मिळतं. पण तरी देखील आज एक डेमो म्हणून मी तुम्हाला माझ्या ऑफिसमध्ये जे बसवलेलं आहे, जसं की तुम्ही जाणता BALAJI enterprises हे सोने लोकेशन आहे, इथे 4G network आहे. एअरटेलचं अजून इथे 5G network introduction झालेलं नाही आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवतो की माझ्या इथे जो आउटडोअर डिव्हाइस आहे तो जस्ट एक टेबलवरती ठेवलेला आहे. 4G network इथे पण तो कॅच करतोय. एकदा तुम्ही कॅमेरा फिरून दाखवू शकता. त्यामध्ये आपलं इनडोअर डिव्हाइस पण दिसतंय तुम्हाला. त्याला पॉवर सप्लाय वगैरे फक्त त्यालाच द्यावा लागतो. त्या थ्रू एक लॅन केबल येते, ते लॅन केबल आपल्या आउटडोअर डिव्हाइस जो आहे त्याला दिसतोय. त्याची जर तुम्ही बघाल तर तो ब्ल्यू लाईनमध्ये आहे. ब्ल्यू लाईन म्हणजे 4G नेटवर्कची आहे आणि ज्यावेळेस दोन्ही पण ग्रीन असतात तर तो 5G नेटवर्कमध्ये असतो. आता हा आपला इथे जो आहे तो ब्ल्यू लाईनमध्ये ब्लिंक होतोय, यावरती आपल्याला इथे 4G network मिळतंय. तर आता ह्या 4G नेटवर्कवरती देखील आपण इथलं जे काही डिव्हायसेस कनेक्टेड केलेले आहेत तर त्याला किती स्पीड मिळतोय ना, तर याचं एक आपण नॉर्मल डेमॉन्स्ट्रेशन बघूया. आता इथे माझ्या PCला तो कनेक्टेड आहे वायफाय थ्रू. जसं की तुम्ही बघता इथे माझ्या इथे वायफायला आता हा एअरटेलचा डिव्हाइस कनेक्टेड आहे. त्याचा जर आपण आता INTERNET स्पीड जर चेक करायचं म्हटलं तर हा चेक करूयात आपण. 40 Mbps हा कंपनीचा प्लॅन आहे 5G नेटवर्कसाठी. आपलं 4Gमध्ये हा 25 Mbps मिळतोय. यात देखील आपल्याला याचं फ्लक्च्युएशन जाणवणार. याच्यामध्ये जे फ्लक्च्युएशन मिळतं ते मॅक्सिमम जेवढं तुमचं सर्फिंग कंटिन्युअस असेल तेवढं त्याचा स्पीड पण तुम्हाला चांगल्या पद्धतीचा, रिस्पॉन्स पण चांगल्या पद्धतीचा मिळतो. आणि शिवाय याचे डाउनलोड अपलोड पण चांगले आहेत. डिव्हायसेस परफॉर्मन्स देखील तुम्हाला चांगला मिळणार. आता इथे जे तुम्हाला मिळतं आहे, आता जो 25 होता तो 30, 31 या पद्धतीने राहतो आहे. शो मोर इन्फो जर केलं तर तुम्हाला बाकी लॅटन्सी पण त्याची कळून जाते. अनलोडेड, लँडेड, अपलोड वगैरे त्याचा काय स्पीड आहे त्याचा पण तुम्हाला इथे अंदाज येतो. म्हणजे हे जे काही आहे, जे प्रोडक्ट आज एअरटेलने दिलेलं आहे ते एकदम सर्वोत्तम असं प्रोडक्ट आहे. आणि यासाठी बुकिंग करण्यासाठी काय फार वेगळी मोठी अमाऊंट देण्याची आवश्यकता नाही आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला एअरटेलचं वायफाय डिव्हाइस, 5G device आणि प्लस IPTV हे सगळं काही कनेक्शन मिळतं आहे, जे तुम्हाला 3 महिन्यांसाठी याची व्हॅलिडिटी असेल. तुम्ही जर फक्त तुम्हाला जर चॅनलमध्ये इंटरेस्ट नसेल, तुम्ही फक्त वायफाय डिव्हायसेस हे केलं आणि घरातील अँड्रॉइड TVवरती तुम्हाला जर बाकी सबस्क्रिप्शन बघण्यास इंटरेस्ट असेल तर हा वायफाय तुम्हाला 4 महिन्यासाठी तो फ्री मिळेल. तर वाट बघू नका. आपल्या एरियामध्ये जिथे जिथे तुम्हाला एअरटेलचं चांगला नेटवर्क मिळतं आहे त्या नेटवर्कमध्ये आपण हे इन्स्टॉलेशन तुम्हाला करून देऊ शकतो आहे ह्या कॉस्टिंगमध्ये. तर नक्की दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा व आपली बुकिंग लवकरात लवकर कन्फर्म करा. धन्यवाद.